आम्ही ज्या हॉटेलवरती ट्रेनिंगसाठी आलेलो आहे आणि मुक्कामी राहिलेलो त्या हॉटेल, ते आहे आपलं हे बघा, पल्लवी हॉटेल. तर इथं नाव वगैरे आहे पल्लवी अविदा. तर असं हे हॉटेल होतं छानपैकी. इथे आमची व्यवस्था झाली, राहण्याची देखील सुविधा आणि नाश्ता देखील झाला मस्तपैकी आता. आणि आता आमच्या ट्रेनिंगला सुरुवात होणार आहे. तर ट्रेनिंगसाठी खूप सारे बायका आलेल्या आहेत वेगवेगळ्या राज्यातून, जिल्ह्यातून. चालले सगळ्यांचं वेगवेगळं फोटोशूट इकडे. हॉटेलच्या पुढे असं बघा सुंदर गार्डन आहे. इकडे आपल्या फरीन मॅडम बसलेत आरामशीर. तर चला, शुभ सकाळ. सकाळी सकाळी बघा आपल्या गार्डनमध्ये छान असं वातावरण आहे, मस्त मस्त फुलं आहेत वेगवेगळ्या प्रकारची. आणि आत्ताच आपण ट्रेनिंगला सुरुवात करतोय आपल्या. शुभ सकाळ माझ्या गोड गोड मैत्रिणीला. आणि आज आमचा ट्रेनिंगचा दुसरा दिवस आहे. आणि जे काय हॉटेल आहे पल्लवी हॉटेल आणि कळंबोली इथे आमचं ट्रेनिंग कालपासून चालू आहे आणि आजचा दुसरा दिवस आहे. तर मी बाहेरचा परिसर दाखवते तुम्हाला. तर आतमधून आपल्या रूममधूनच असं छान असा बाहेरचाही व्ह्यू दिसत आहे आपल्याला. आणि जे काही रूम आम्हाला भेटलेला होता राहण्यासाठी आजच्या रात्री आम्ही जिथे मुक्काम केला तो हा रूम आहे, एकदम छान असा मोठा. आणि आतमध्ये एक रूम आहे, तर त्या आतला रूम मी दाखवते, त्यामध्ये आम्ही मुक्काम केला. हा बाहेरचा बसण्याचा वगैरे सगळ्यांना पेस आहे. आणि इकडे सिस्टीम देखील खूप वेगळे आहे. तर हे कार्ड लावल्याशिवाय काय रूम खोलत नाही. तर आपले फरीन दाखवते आम्ही ज्या रूममध्ये राहिलो ते बघा, कार्ड लावल्यावरती हे खोललेलं आहे. आता लाईटी वगैरे सगळ्या बंद आहेत आतमध्ये. तर हे कार्ड याच्यामध्ये खोचल्यानंतर इथे आता आतमध्ये सगळं उजेड झालेलं आहे. तर इथे अजून अंधारच आहे. तर आत उजेड झाल्यावरती दिसणार आहे आपल्याला कसं आहे बघा. तर हा आम्ही रात्री राहिलो मुक्कामासाठी, तर हा अगदी छान असा स्पेशल रूम आहे मस्तपैकी. तर इकडे TV वगैरे आहे सगळं आणि इकडे आपले अलमारी, कपाट वगैरे, आपले जे काही सामान आहे ते ठेवण्यासाठी आणि मस्तपैकी झोपण्यासाठी बेड. तर अशी आमची एकदम छान सोय झाली आहे ना फरीन इथं. तर आम्हाला काल येता येता उशीर झाला, काल आम्हाला येता येता उशीर झाला. तर काल आपण बघितलं, मी एक छोटासा म्हणजे क्लिप घेतली होती, कारण आमची बस तिथे बंद पडली. त्यानंतर आम्हाला दुसरी बस भेटली आणि तिथून पुढे कुठपर्यंत आलो फरीन आपण?
बसमधून कल्याणपर्यंत आलो. कल्याणवरून आपण ठाण्या मार्गे आलो ट्रेननी.
ट्रेननी.
ट्रेनवरून मग दुसरी ट्रेन पकडली आपण. ती सीबीडी बेलापूरला उतरलो आणि तिथून ऑटो करून.
हां, इथपर्यंत आम्ही पोचलो. तर अशी आमची कालची धावपळ झाली, कारण ते एवढी गर्दी खूप होती, त्याच्यामुळे आम्हाला काही बाकी आपला ट्रेनमधला प्रवास वगैरे, बसमधला प्रवास घ्यायला आलं नाही आहे शूट. आणि इथे आल्यावरती जास्त शूट आम्ही केलं नाही, कारण ट्रेनिंगची गडबड होती. पटकन ट्रेनिंगमध्ये जॉईन झालो आणि त्यानंतर संध्याकाळी उशीर झाला होता आणि नंतर जेवण खावण करून झोपलं. तर आजचं दुसऱ्या दिवसाचं आमचं ट्रेनिंग आहे. तर आज आम्ही ह्या रूममध्ये आहोत, इथूनच मी शूट करायला लागलेले आहे. आता बाहेर गेल्यावरती बाहेरचा परिसर वगैरे, मी आमचं हॉटेल वगैरे कसं आहे ते दाखवणार आहे. आणि जमलंच तर आपण ट्रेनिंग चालू असतानाही थोडंफार शूट करूया. तर आपलं कालचं काय ट्रेनिंग झालं आणि कशासाठी आलेलं आहे, तर ते आपली फरीन आपल्याला सांगते. तर सांग फरीन.
नमस्कार, माझं नाव फरीन आहे आणि नमस्कार, माझं नाव फरीन आहे.
मोठं बोल जरा.
मी तुम्हाला आमचा एक आदर्श नगरमध्ये, पूर्ण आमच्या संगमनेर तालुक्यामध्ये आमचा एक आदर्श मॉडेल सीएलएफ म्हणून सिलेक्ट झालेला आहे. त्याच्याबद्दल एक एक समिती आपण ओपन करायची आहे. त्याच्यासाठी आपण इथे सीबीडी बेलापूरच्या इथे एक न्यू बॉम्बे म्हणून तिथे आपण ट्रेनिंगला आलेलो आहे. तर त्या ट्रेनिंगमध्ये आम्हाला सांगितलं, कालच्या चॅप्टरमध्ये आम्हाला हे सांगितलंय की एक समिती आहे, ती एक अशी समिती आहे की त्याचं नाव आपल्याला सुखानी समिती.
सुकानी. हा, सुकानी समिती.
सुखानी समिती आहे. त्याचं शॉर्ट फॉर्म आहे जीआरसी समिती. ते एक जनरेट करायचं आहे, म्हणजे त्याच्यासाठी एक सेपरेटली आपल्याला शासनाकडून एक निधी भेटणार आहे 5 लाखाचा. तो कशा प्रकारे आपण यूज करणार आहे, त्याचा आपल्याला ते कशा प्रकारे यूज करायचं, म्हणजे डिवायडेड करायचं. एक 1.5 लाख रुपये आपल्या ऑफिसमध्ये असणार आहे आणि जी बाकीची अमाऊंट आहे ती एक अजून 1.5 लाख रुपये आपल्या जे कर्मचारी ठेवणार आहेत आपण, त्याचे एक समितीचे जे मेन कर्मचारी ठेवणार आहेत त्याची एक पेमेंट करण्यासाठी, त्याच्यासाठी मानधनासाठी एक आपण ती अमाऊंट ठेवणार आणि बाकीचा जो आहे
आणि ती समिती आपल्या गावोगाव तयार करायची आहे सुकानी.
सुखानी समिती ही प्रत्येक गावामध्ये तयार करायची आहे आणि त्याच्या एक मीटिंग घेतल्या जाणार आहेत प्रत्येक महिन्यामध्ये आणि त्याच्यामध्ये सर्व सहभागी असणार आहेत. गावच्या गावच्या म्हणजे आपण ग्रामसेवक पासून सगळं पोलीस पाटील, परत तुम्ही आशा वर्कर,
पोलीस पाटील. आशा वर्कर वगैरे, सरपंच, म्हणजे सगळ्या सहभागी असणार आहे. तर ही समिती का तयार करायची आहे?
समावेश होणार आहे.
तर आपल्या गावामध्ये काही लेडीज असतात, महिला असतात, यांच्यावरती अत्याचार होतात, बरोबर का नाही? ते अत्याचार झाल्यानंतर त्यांनी अगदी ह्या समितीमध्ये येऊन त्यांनी त्यांचे प्रश्न जर मांडले तर ती ही समिती सोडवणार आहे. म्हणजे त्या महिलेला, अत्याचार झालेल्या महिलेबद्दल तिला म्हणजे समजून सांगणं, तिच्यावर जे जे काय अत्याचार झाले, हां, तर
म्हणजे तुम्हाला एक हुंडाबळी वगैरे आपण जे असतात लेडीज वरती जे अत्याचार होतात प्रत्येक ह्याच्यामध्ये लैंगिक होतात आपले अत्याचार, हुंडाबळीचे होतात, परत असं भरपूर काही होतं. अशा गोष्टी आहेत की ते आपण समाजामध्ये कोणी दाबून ठेवतात, त्या दाबून न ठेवून त्याच्यावरती काहीतरी आपण उपचार
उपाय करू. तर त्या माध्यमातून या बचत गटामध्ये ह्या समितीची नेमणूक होतीये आणि बचत गटाच्या महिला ह्या जे काय आता फरीनी सांगितलं कोण महिला नेमणूक करणार आहे त्या सगळ्या सॉल्व्ह करणार आहेत. तर इथे आज आपल्या प्रशिक्षणासाठी बचत गटाचे वेगवेगळे पदाधिकारी आलेले आहेत, प्रत्येक वेगवेगळ्या जिल्ह्यातनं आलेले आहेत बहुतेक. तर आमच्या नगर जिल्ह्यामधून आम्ही 4 आलेलो आहेत, एक सर आहे, मॅडम आहे आणि आम्ही दोघे आलेलो आहोत. तर चला आता आपण खाली जाऊन पुढचं नाश्ता पाणी वगैरे आणि प्रशिक्षण बघू. जे काय आपलं प्रशिक्षण.
पूर्ण आपलं प्रशिक्षण लावलं आणि त्यांनी 2-3 सेशन घेऊन आपल्याला मार्गदर्शन केलं. पुढचा प्लॅन आणि त्याचा पाठपुरावा ते करणारच आहेत. तर त्यांचं या ठिकाणी सुद्धा स्वागत मी राम मेकाल्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं.
स्वागत.
आणि आपल्याला या ठिकाणी राज्यस्तरीय प्रशिक्षक SRT state resource person म्हणून सविता बानकर मॅडम कोल्हापूरला पण त्यांनी येऊन आम्हाला चांगलं ट्रेनिंग दिलेलं आहे. तर मी नवले मॅडम, आमच्या मीनाक्षी नवले मॅडम विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. अभी दोनों भी
स्वागत.
मेन पॉईंट तो होता. पण इथं आल्यावर या देवी मॅडम, उज्ज्वला मॅडम यांनी आम्हाला जे प्रशिक्षण दिलं ते खूपच अनमोल असं वाटलं आम्हाला. आता इतकी माहिती आम्हाला कुठंच कोणी देऊ शकलं नसतं, अशी ट्रेनिंग भेटलीही नसती कुठं. पण मॅडमकडून इतकं काही शिकायला भेटलं, इतकं काही आपल्यासाठीच ते इतके झगडताय हे आपल्याला दिसून आलं. आणि याच्यातून आपल्याला काहीतरी घेऊन जायचं आणि आपल्या गाव लेवलला प्रगती दाखवायची आहे. तर GRC centre आमची अशी अपेक्षा आहे की तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही त्यात बदल घडवून आणून महिला तयार करून सुकाणू समिती स्थापन करून GPP निवडून ग्रामसंघ लेवल, VO level, PCL लेवलला हे सगळे काही प्रोग्राम घडवून आणण्याची आम्ही आमची तयारी ठेवू.
धन्यवाद.